Maharashtra राज्य शेतमजूर युनियन लालबावटातर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर शेतमजुरांना समाधान राशी मिळावी यासाठी आंदोलन होत आहे. याचाच भाग म्हणून युनियनचे जिल्हाध्यक्ष दिलीप सापामोहन यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. तिवसा तहसीलवर शेकडो मजूर लालबावटे घेऊन एकत्र आले. प्रश्नांना घेऊन जोरदार घोषणा देत निदर्शने करण्यात आली. मजुरांना शेतकऱ्याप्रमाणे समाधान धनराशी मंजूर करा, घरासाठी जागा व घरकुल मंजूर करा, मजुरांच्या मुलांच्या शिक्षण व आरोग्याची सेवा मोफत द्या, कसण्यासाठी जमीन द्या इत्यादी मागण्या आंदोलनात घेण्यात आल्या. मागण्यांचे निवेदन शेतमजूर प्रतिनिधी मंडळाने तहसीलदार वैभव फरतारे यांना सादर करून केंद्र व राज्य सरकारकडे मागण्यांचा पाठपुरावा करण्याची विनंती केली. आंदोलनात महादेव गारपवार, दिलीप सापामोहन, मोहिनी सापामोहन, सुरेश मोरघडे, रामगोपाल निमावत, सुभाष खांडेकर, रत्ना थोरात, पुंडलिक पापणकर, चंदा काळे, राजेंद्र गजभिये इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेवटी लालबावटा जिंदाबादचे घोषणेत आंदोलनाची सांगता करण्यात आली.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावट्याच्या वतीनं संपूर्ण कलेक्टर आणि तहसीलदार कचेऱ्यावर ठिकठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं तिवसा तहसीलदार कचेरीवर जे आंदोलन होत आहे, या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे की दुष्काळ काळामध्ये अनेक अशा प्रकारचा पाऊस झाला, सातत्यानं होत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं. त्याचप्रमाणे मजुराचा देखील रोजगार हा बुडालेला आहे आणि ह्या रोजगार बुडाल्यानंतर शेतमजुरावर आर्थिक संकट आलेलं आहे. आणि आता कसं बसं सोयाबीन आणि कापसाचं थोड्या दिवसापुरतं सीजन आहे, कारण शेतकऱ्याच्या शेतीवर रोजगार उपलब्ध नाही आहे. त्यामुळं किसानांना जसं मोदी सरकारकडून सन्मान धन मिळते आणि म्हणून महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावट्याची मागणी आहे की 12,000 रुपये सन्मान धन शेतमजुरांना मिळालं पाहिजे. जो शेतमजूर भूमिहीन आहे त्या भूमिहीन शेतमजुराला राहण्यासाठी जागा मिळाली पाहिजे आणि त्या जागेवर घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे. शेतमजुराचा जो मुलगा आहे त्या मुलाचं शिक्षण हे शिक्षण मोफत झालं पाहिजे आणि आरोग्याचा जो खर्च आहे, दवाखान्याचा खर्च ह्या सुद्धा सरकारनं उचलला पाहिजे. जो कसणारा शेतकरी आहे, मजूर शेतमजूर आहे, जो भूमिहीन आहे त्या शेतमजुराला जमिनीचं वाटप झालं पाहिजे. या मागण्यांना घेऊन या देशाच्या सरकारला ही महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन मागणी करत आहे. जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर हे आंदोलन याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होईल आणि या महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारचे जे कचेरी आहे त्या कचेरीला येत्या कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्य शेतमजूर लाल बावटा हा घेराव केल्याशिवाय राहणार नाही. सरकारला सडो की पडो करून न्याय मागण्या यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही, अशी महाराष्ट्र राज्य शेतमजुरांचा इशारा या सरकारला आहे.
Vidarbha news bureau, Tiwasa.